नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. नंबर प्लेट नसल्यामुळे पकडले अन आरोपी सराईत वाहन चोर निघाले. ही घटना नागपूर शहरातील कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीतील. बिना नंबर प्लेटच्या दुचाक्या चालवणाऱ्या दोन आरोपींना संशयावरून पकडले असता त्यांच्या ताब्यातून शस्त्र जप्त करण्यात आले. तसेच चौकशी दरम्यान आरोपी सराईत वाहनचोर असल्याची बाब समोर आली. कपिलनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली. 5 एप्रिल रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास पोलिसांचे पथक गस्तीवर असताना म्हाडा चौक ते टायर चौक या मार्गावर बिना नंबर प्लेटची मोपेड व मोटरसायकलवर संशयास्पद तरुण फिरत असल्याची बाब कळाली. पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही अडविले. मोपेडवर मंथन राजेंद्र ठाकरे, वय 23, रघु बाजीराव नगर हा होता, तर मोटरसायकलवर अचल संतकुमार सराटे, वय 20, सावनेर हा होता. त्याच्या दुचाकीची झडती घेतली असता मोपेडमध्ये सत्तूर सापडला. दोघांचीही वाहने जप्त करण्यात आली. त्यांच्याकडे वाहनाची कागदपत्रे नव्हती व ते उडवाउडवीची उत्तरे देत होते. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. चौकशी दरम्यान अचलने नागपूर ग्रामीण हद्दीतून मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. तसेच त्याने आणखी दोन मोटरसायकल देखील चोरल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून ती वाहने देखील जप्त करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय आकरे, गणेश बर्डे, आसिफ शेख, संजू पोषणम, परवीन युवनाते यांच्या पथकाने ही कारवाई केली. पब्लिक सिटी न्यूजसाठी Nikhil Kokate, नागपूर.